नमस्कार मंडळी, मी Aditya Patil आपलं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज चालू आहे जालावर मासेमारी करण्यासाठी. तर हे बघा मंडळी, जे जाल होतं ना आपलं, ते आपण आधी टाकून ठेवलं होतं आणि आता आलो आहे बघण्यासाठी की जालाला काय अडकले की नाही ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की आपल्याला आज जाळाला काय काय मच्छी भेटते ती. तर बघूया मंडळी, आता आपल्या मामाने तर जाल खेचायला सुरुवात केली आहे, तर आता जालाला काय भेटते की नाही ते. तुम्ही जर मंडळी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि जर आपल्या आधीचे जर व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन एकदा नक्की बघा. तर हे बघा मंडळी, जालाला ना पहिला तांब भेटला आहे, ह्याला आम्ही तांब मासा असं म्हणतो.
हीच खाड पडली काय?
आणि साईज बघा काय त्या तांब माशाची, एक नंबर. हा बघा साईज बघा. तर मंडळी आपल्या एक सुरुवात तर झाली आहे, तर आता बघूया अजून पुढे काय भेटते की नाही ते. आपली ती एकूण तीन जाळं टाकल्या आहेत, तर अजून हे पहिल्या जालाला तर आपल्याला एकच भेटला आहे. तर बघूया आता, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत बसा. बघा मंडळी, जे आपलं दुसरं जाल होतं ना ते आता दुसरं जाल पण हे करायला लावले. दुसरं जाल पण आपण आता बघूया की दुसऱ्या जालाला काय अडकले की नाही ते. बघा मंडळी शिंगाले, हे बघा मंडळी दोन दोन शिंगाले आल्यात. आणि शिंगाल्याची साईज बघा काय एकदम मस्त मंडळी, मोठी साईज आहे शिंगाल्यांची. हे बघा एकदम जिवंत आहेत मंडळी शिंगाल्या. तर आपल्याला पहिले एक तांब भेटली आणि आता या दोन शिंगाल्या भेटल्या. एक नंबर मंडळी, काम पच्चीस. हे बघा अशी जिवंत आहे.
जे आपलं तिसरं जाल होतं आणि त्या तिसऱ्या जालाला हे बघा अजून एक शिंगाली भेटले. आणि शिंगाल्याच भेटतातच मंडळी, ही तिसरी शिंगाली भेटले. आणि शिंगालीची साईज बघा काय एक नंबर मस्त. हे बघा मंडळी, आपल्याला ना दोन जाल खेचले होते ना, त्याला तीन शिंगाल्या आणि एक तांब भेटली. आणि आता हे जे आपलं शेवटचं जाल आहे ना बघूया. आणि हे बघा शेवटच्या जालाला पण एक शिंगाली अडकले. आणि बघा शिंगालीची साईज मंडळी मस्त भेटल्यात आज, मोठ्या शिंगाली भेटल्यात सगळ्या. हे बघा मंडळी, आपल्याला ना आज चार शिंगाल्या आणि एक तांब मासा भेटला. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.